Sir, police कायद्याने जनतेच्या मनातला आमदार कसा असावा हा सदर सुरू केलेला आहे आणि तुम्ही एक ज्येष्ठ समाजसेवक आहे, माजी नगरसेवक आहे आणि विशेष म्हणजे साहित्यिक आहे, तर या सदराबाबत आपण काय म्हणणार?
ही कल्पना फार चांगली आहे, कारण लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तत्कालीन जी संसदीय समिती होती, संविधान समिती होती, त्या लोकांपुढे हाच विषय होता की या देशाला, हा प्राचीन देश आहे भारत, आणि या प्राचीन देशाला कुठल्याही प्रकारची जी कलंकित किंवा अशोभनीय ठरेल अशा प्रकारचं कृत्य या स्वातंत्र्य मिळालेल्या देशाला आणि ज्या देशाला अत्यंत प्राचीन संस्कृतीचा संदर्भ आहे, भगवान गौतम बुद्धांच्या जी काही आचारसंहिता होती त्यामध्ये सुद्धा लोकशाहीचे विचार तत्व अभिप्रेत होते आणि त्यानुसार ती संस्कृती विकसित झालेली होती. अशा या विकसित संस्कृतीला भारतीय संविधानामध्ये त्या सभासदांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जी काही दिशा दिली आहे आणि जो काही मार्ग विकसनशील देशाचा दिलेला आहे त्यानुसार लोकप्रतिनिधी भारतीय जनतेने निवडून दिले पाहिजेत, अशा प्रकारचा एक विचार या संविधानामध्ये आहे.
भुसावळसाठी आपण कसा आमदार बघणार?
तर भुसावळसाठी असा प्रश्न आहे, हा अत्यंत तुमचा कायदा तुमच्या या चॅनलचा अत्यंत महत्त्वाचं तुम्ही या विषयाला हात घातलेला आहे, त्याबद्दल आपले खरोखर अभिनंदन करतो मी. आणि आपण जे म्हणतायत की भुसावळला आमदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, तर हे अत्यंत महत्त्वाचा विषय आजच्या घडीला येऊन ठेपलेला आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधी कसा असावा, तर तो लोकशाहीच्या विचारांचं त्याला आदर्श असला पाहिजे. मग हा लोकशाहीचा आदर्श कसा आहे, तर लोकशाहीमध्ये जनतेचे जे समस्या आहेत, या राज्याच्या ज्या समस्या असतात, लोकांचे जे काही गंभीर वेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, या कामांना आणि या विषयाला जो लोकप्रतिनिधी, जो आमदार इच्छुक आहे त्या व्यक्तीने, त्या उमेदवाराने अशा प्रकारचं शहराचं आणि त्या मतदारसंघाचं लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये अगदी प्राथमिक आपण धरूया की ज्या अगदी नगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या त्या म्हणजे विकासाच्या ज्या आहे, गटारीची समस्या असेल, तुमची आरोग्याची समस्या असेल, शिक्षणाची समस्या असेल, आजूबाजूला जे काही परिसराचा विकास करायचा असेल त्याची समस्या असेल आणि एकंदर जे त्या मतदारसंघामध्ये रोजगार देणारे जे प्रकल्प असतील, कारण तरुण वर्ग जो आहे त्यांना शिक्षण झाल्यानंतर रोजगाराची, नोकरीची आवश्यकता असते. तर पहिल्या प्रथम हा एक भाग असतो लोकप्रतिनिधीचा की तुम्हाला या बेरोजगार तरुणांना काय रोजगार देता येईल, त्यासाठी तुम्हाला प्रकल्प कोणत्या आणता येतील, त्याची तजवीज, त्याचा तुमच्यासमोर ध्येय आणि वस्तुस्थिती समोर असली पाहिजे. दुसरं, जे काही इतर विकासाचे जे समस्या आहेत की त्या का होत नाही, जसं पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, तुमच्या दवाखान्याची असेल, तुमच्या शिक्षणाची असेल, तिथे उत्तम प्रकारच्या संस्था, महाविद्यालय, आरोग्याचे वेगवेगळ्या प्रकारचे जे विद्यापीठ आहेत त्याची काही स्थापना करता येईल का, त्याच्या काही शाखा काढता येतील का, या संपूर्ण विषयाचा जो विकासाच्या दृष्टीने संदर्भ आहे त्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प उपस्थित करणारा, लोकांना पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणारा, रोड गटार वगैरे ज्या समस्या आहेत त्या सोडवणारा, अशा प्रकारच्या ज्या अत्यावश्यक ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं भान, कर्तव्य अशा लोकप्रतिनिधीचं असलं पाहिजे आणि असा लोकप्रतिनिधी लोकांच्या समोर असला पाहिजे. आणि जो असं काम करत असेल निरपेक्षपणे, तो कुठल्याही प्रकारचं त्या प्रोजेक्टमध्ये किंवा त्या योजनेमध्ये आपला हित, आपल्या मोजक्या लोकांचं हित, आर्थिक हित त्याच्यामध्ये जोपासता कामा नये. आपल्या ठराविक लोकांना निधीच्या माध्यमातून राजकारण करणारा तो लोकप्रतिनिधी नको आहे. आणि असा जो लोकप्रतिनिधी असेल की फक्त जनतेचं हित समोर ठेवून, तालुक्याचं, विधानसभेचं, मतदारसंघाचं हित समोर ठेवून जो काम करणारा असेल, अशा प्रकारचा तरुण तडफदार उमेदवार या दृष्टीने लोकांच्या समोर असला पाहिजे. अशा प्रकारची लोकशाहीची संकल्पना अभिप्रेत आहे.